सोशल मीडिया हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथे नेहमीच असं काही व्हिडिओ व्हायरल होत असतात. आता या व्यक्तीने इथं खांबावर चढण्याचा एक जुगाड केलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती काही भन्नाट व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात जे कौतुकास्पद असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये एक व्यक्ती ना रस्सी ना शिडी ना कोणत्याही मशीनचा तो सहाय्यता इथं घेत नाही आणि तो खांबावर चढत आहे. आता तुमच्या मनात प्रश्न नक्कीच येईल की हे कसं शक्य आहे. खरं तर ही व्यक्ती इलेक्ट्रिशियन आहे. या व्यक्तीचं रोजचं काम आहे की विजेच्या खांबावर चढून तारा दुरुस्त करणे. यासाठी तो आपल्या सायकलवर वरून गावभर फिरतो, पण यासाठी तो सोबत शिडी घेऊन फिरू शकत नाही. मग काय करणार, तर त्याने एक भन्नाट जुगाड शोधून काढला. यासाठी त्याने एक वेगळीच चप्पल तयार केली आहे ज्याला लोखंडी सळया अशा पद्धतीने लावल्या आहेत की त्या खांबामध्ये सहज अडकल्या जातात आणि त्याला आरामात वर चढता येते. हा व्हिडिओ अनेक नेटकऱ्यांनी या व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद दिलेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.